समू, ए समू, उठ गं बाय, होमवर्क राहिला ना थोडा, उठ. लाडू. समर्थच्या डब्याला बनणार आहे आज भेंडी. तर इथे मी भेंडी कट करते. पाणी ठेवले तापायला. काय राहिलं होमवर्क? रीडिंग राहिले का? लिहायचं आहे. लिहा. झोप झाली ना छान? तर माझ्या सासरी भाजी कसं बनवायची ते सांगते मी. अगोदर असं भांड्यामध्ये कांदा टाकायचा, त्याला थोडा वेळ भाजायचं. माझं नवीन लग्न झालं ना, अशा पद्धतीनं घरी भाजी बनवायच्या. म्हणजे माझ्या इकडं माझ्या जाऊबाई होत्या 2 महिने आणि माझ्या नणंदबाई पण अशा पद्धतीनं बनवायच्या. आणि मला ना असं एकदम वेगळं वाटायचं की असं का बनवतात. तर तसंच मी आज बनवते. अशा पद्धतीनं अगोदर रिकाम्या तेल न टाकताना असं भाजून घ्यायचं रिकाम्या भांड्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीनं. आता काय करायचं, आता तेल टाकायचं. आपण अगोदर टाकतो ना, ते नंतर टाकायचं. आणि असं केल्यानं काय होतंय, कांदा लवकर तळतो. हे माझ्या लय लवकर लक्षात यायचं, ते लय उशिरा लक्षात आलं. आता टाकूया चिरून घेतलेली भेंडी. आता टाकूया चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, धने, लाल तिखट. शेंगदाण्याचं कूट.
याला आता झाकून ठेवूया. समर्थच्या खाऊच्या डब्यासाठी मी या ठिकाणी चुरमा लाडू बनवते, म्हणजेच आपला पारंपरिक मलिदा. तर गरम गरम जाडसर चपाती बनवून घेतली, त्यावरती गूळ खिसून घेतला. तुम्ही वाटून घेतलं तरी चालतं. खिसून घेतलेल्या गुळावर आपलं शुद्ध घरी बनवलेलं तूप टाकलेलं आहे, म्हशीच्या दुधाचं आहे, त्यामुळे थोडंसं पांढरंच दिसतंय. आणि गरम गरम चपाती गूळ आणि तुपामध्ये छान अशी चुरून घ्यायची, म्हणूनच याला चुरमा लाडू म्हणतात. तर पूर्ण भारतभर ही रेसिपी बनवली जाते आणि खाल्लीही जाते, खूप भारी लागतं. तुम्हाला आवडत असेल तर ह्या लाडूवरती तुम्ही दूध किंवा दुधावरली साय जरी टाकून खाल्ली तर खूप भारी लागतं. पण मी त्याच्या टिफिनला देणार आहे, त्यामुळे मी फक्त गूळ आणि तुपामध्ये छान अशी चुरून गरम गरमच घ्यायची, गार चपातीचं होत नाही आणि पूर्ण अशी एकजीव होत नाही, त्यामुळं गरम गरम चपाती थोडीशी जाडसर घ्यायची. तर एका चपातीपासून मी छान असे 2 लाडू बनवले दोघांसाठी. एक समर्थसाठी देईन मी खाऊच्या डब्यात त्याला, आणि एक मी सम्राटला देईन खाण्यासाठी दुपारी. तर एकदा गरम गरम बनवून ठेवलं, तुम्ही पाहिजे तितक्या चपात्याचं बनवायचं आणि दिवसभर खाल्लं तरी चालतं. जेवणामध्येही पूर्ण जेवणही लहानपणी आम्ही असेच लाडू खायचो, मलिदा लाडू. तर गुरुवारी आई बनवायची ना आमची, तर खूप छान टेस्टी लागते. तर समर्थच्या खाऊच्या डब्यामध्ये मी या ठिकाणी एक घालते. तो नको म्हणत होता तरी मी त्याला दिलं आणि त्याला खूप आवडली. स्कूल कोण जा रहा है?
कोई नहीं.
जाओ चल,
चलो Bye bye.
बाय कर सगळ्यांना. 4 वाजता भेटू ना. किती वाजता भेटू?
4 वाजता.
दादू
टनान टनान.
बाय. दादू गेला? जा ना जा. श्लोक गेला का? सोनपापडे आले, आल्यावर खेळायचं सोनपापडे सोबत. बाय दादाला बाय. काय तू दादा जातोय, करा बाय. दादा बाय. दादू हां केलं दादान बाय. खुश? डी मार्टला गेलते तेव्हा मी छोटी चवळी बघितली होती पहिल्यांदा, तर हे मी घेऊन आले होते. आज हे भिजवते. धुवून काढूया अगोदर, एकदम स्वच्छ पाणी निघाले. भिजायला घातले, भिजल्यानंतर तुम्हाला दाखवते की किती मोठी होती का कशी होती, आणि याची आपण रेसिपी पण पाहूया. धुतले का पिल्लू तुझं ब्ल्यू? तो तिकडं वाळू घातले. ब्ल्यू चादरसाठी रडतोय. ब्यू आहे ना, ब्यू ओलाय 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 पडतंय. दुसरं देते चल. हा आत्ताच मी देवपूजा केली आणि आज थोडंसं फुलं आणायला मला उशीर झाला खाली जायला, तर पिंक कलरचे फुलं मला जास्त भेटले नाहीत, तर जितके भेटले तेवढे आणले आणि छान अशी देवपूजा केली. अशी केलेली आहे आजची देवपूजा. इकडं पण आपला बसवाना आणि लक्ष्मी आहे. ठिकाणी मी खूप कोबी सुरुवातीला थोडीशी चिरली, पण काय तेवढी बारीक मला चिरायलाच येईना. मग ठरवलं परत आता याला छान असं खिसून घेऊया. काय माहिती आमच्या घरातली कोबी संपत नाही, किती दिवस पण राहते फ्रीजमध्ये. मग असं काहीतरी जुगाड करून मला संपवावं लागते. लाडूचं चाललंय हुंदके देऊ देऊ रडायचं. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू पण टाकलेला आहे आणि मस्त अशी कोबीची कोशिंबीर बनवून तयार आहे. दही टाकलेलं नाही म्हणून लिंबू टाकला आहे. मटकी आणि चुरमा लाडू म्हणजे आपला जो मलिदा लाडू बनवतो ना तुपातला गरम गरम, तर ते एक दादाला देऊन एक लाडूसाठी ठेवला होता. लाडू इथं खातोय. तुला मी झोपवलंय आणि काहीतरी वाजतंय, बहुतेक ते इंजन फवारा काहीतरी चालू आहे. ते डासासाठी ते होतंय ना पावसाळ्याच्या दिवसामध्ये, कसला मोठा आवाज आहे. तर दोन गल्ल्या पलीकडे आहे तर इतका मोठा आवाज आहे. आमच्या गल्लीत आल्यावर तर काय होईल, लाडू 100% उठणार. म्युझिक, फ्रीवाला म्युझिक. मुश्किल है. आता बनवते भाकरी. अगदी दोनच भाकरी बनवलेत. विमान चाललंय वरून. लाडू झोपलाय आतल्या रूममध्ये. मस्त अशा दोन भाकरी बनवल्या. आता छान अशी लोखंडाच्या कढईमध्ये मी मटकी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर बटाटा मी अशा पद्धतीने चिरलाय, कधी कधी मी अशा पद्धतीने पण चिरते. तर चला मस्त अशी झणझणीत भाजी करूया, जेवण करूया. तेल गरम झालंय, त्यात टाकूया मोहरी आणि जिरे. त्यानंतर टाकते कांदा, टोमॅटो. महत्त्वाचा पदार्थ काळं मिरची, कटसाठी लाल तिखट, कलरसाठी हळद, फ्लेवरसाठी धनी पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचे चवीसाठी मीठ. मोड आलेली मटकी आणि बटाटा.
मध्ये कसुरी मेथी टाकायची विसरली, त्यामुळे थोडीशी वरून टाकली आणि छान अशा आता एक उकळी काढून शिजवून घेऊया. मूर्ख.
बुक्का.
आमचा लाडू मूर्ख.
बुक्का.
हडा.
ऐट.
उठ जा तिकडं.
नाही.
उठ जा, मला अवघड झालंय.
नाही.
जा नाही, आईला किती पोळले बघ हाताला.
नाही.
आईचं बाळ कोण आहे?
मी काय का.
लाडू कोण आहे आईचा?
मी काय काय.
आईची परी?
मी काय काय.
आईचं माकड कोण आहे?
दादा.
तू नाही का? मग माकड पण तू, परी पण तू, आईची लाडू पण तू, आईची चिमणी पण तू. आईचं माकड कोण आहे?
मी.
आ छिपती कुठं आहे? छिपती छिपती कुठं आहे आमच्या मंकीची? छिपती छिपती. लय गोड आहे ग माझं पिल्लू, भांडते मला आत्ताच. तू उठ जा, तू जा म्हणते मला. तू माझे दाबायचं, मी मोठी आहे, मी दिवसभर काम करते, मी थकते.
मी डबल.
उठ. चांगलं थाटात म्हणतोय, माझे पाय दाब. माझे दुखतायत.
मी काय.
माझे पाय दाब म्हणतोय मला. आई पाय दाब, आई तेल लाव. दाब देतोय का चांगला? पप्पा मला कधी दाब दिला नाही तुझा. कुणाचे कुणाचे दाबायचेत पाय? हं?
डब्बा.
कुणाचे पाय दुखतायत?
डब्बू.
हा दाब.
डब.
दाब ना.
नाही डब्बा.
नाही दाबत? दाब ना.
नाही डब्बा.
आई ग, लय पाय दुखलायत आईचे काम करून करून. दाब ना आई गो.
बघते डब्बा डब्बा.
भक्ती.
बघत.
भक्ती का आई?
हा बघते.
भक्ती.
हा बघते.
भक्तीचे पाय दुखला येतं, दाबतो का?
गडून.
आ?
गाडी गाडी.
भक्तीचे पाय दाब.
गाडी गाडी.
नाही.